लोकसभा अध्यक्षपदासाठीची निवडणूक होणार आहे आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून 3 ओळींचा व्हीप जारी करण्यात आलेला आहे. लोकसभेमध्ये सर्व खासदारांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. इंडिया आघाडीकडून k suresh हे लोकसभा अध्यक्षपदासाठीचे उमेदवार असतील. खरं तर ऐतिहासिक अशी ही निवडणूक होणार आहे, कारण पहिल्यांदाच लोकसभेच्या अध्यक्षपदासाठीची निवडणूक होताना दिसतीये. लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी ओम बिर्ला यांनी सुद्धा अर्ज भरलेला आहे, तर काँग्रेसकडून इंडिया आघाडीकडून k suresh हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. याविषयी बोलूयात, शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शिवाजी, ऐतिहासिक अशी ही लोकसभेच्या अध्यक्षपदासाठीची निवडणूक आपल्याला उद्या बघायला मिळणार आहे आणि आता काँग्रेसनं व्हीप जारी केलेला आहे.
तसं जर पाहिलं तर ही स्वातंत्र्य काळानंतरची ही पहिलीच लोकसभा अध्यक्षाची निवडणूक आहे.
हम्म
आतापर्यंत 1952 नंतर जर आपण पाहिलं तर डेप्युटी स्पीकरची निवडणूक झाल्याचे असं समजतंय. पण या संदर्भात अजूनही पुरावे नाही.
हम्म
मात्र या सगळ्या संदर्भात जर उद्याची तयारी म्हणून जर पाहिलं तर काँग्रेसने सर्व पक्षीय त्यांचे जे खासदार आहेत त्यांना व्हीप बजावण्यात आलेला आहे आणि आज संध्याकाळी बाकी जे घटक पक्ष यांच्याशी देखील काँग्रेस बोलणार असल्याचं समजतंय. आणि काँग्रेसची खेळी अशी आहे की एक k suresh हे जे दलित समाजातून येतात त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि एकंदरीत पाहिलं तर दलितांच्या विरोधात भाजप उमेदवार देतोय किंवा भाजप दलितांच्या विरोधात आहे हे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सातत्यानं काँग्रेस करताना पाहायला मिळतंय आणि त्याचमुळं हा उमेदवार दिलाय आणि त्या दृष्टिकोनातून 3 ओळीचा व्हीप जारी केलेला आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळं सर्व खासदारांना उपस्थित राहणं गरजेचंच आहे.
हम्म
त्यानंतर जर पाहिलं तर आता इंडिया आघाडीतील इतर घटक पक्ष काय भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्वाचं आहे.
हो,
त्यामुळं मोदी सरकारचं संख्याबळ देखील उद्या याच्या निमित्ताने स्पष्ट होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची भूमिका यामध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची देखील असणार आहे.
बरोबर.
मात्र मोदी सरकार हा विश्वासमत ठराव जिंकेल. मात्र सुरुवातीला जर आपण पाहिलं तर 2014 2019 नंतर 2 टर्म नंतर तिसरी जी टर्म असणार आहे ती लोकशाहीच्या दृष्टिकोनातून काँग्रेस जी आहे कुठेही मागे सरताना पाहायला मिळत नाहीये आणि भाजप देखील मागे सरताना पाहायला मिळत नाही.
हम्म
त्यामुळे.
ठीक आहे शिवाजी, अगदी धन्यवाद या माहितीसाठी.